हॅलो, नमस्ते, कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आज तुम्हाला एका हल्ली आपल्याला वाटणारे नवीन प्रकारचे लग्नाबद्दल बोलणार आहे. हे लग्न कुठे घडलं माहिती आहे का? हिमाचल प्रदेशमध्ये. दोन भावांनी, त्यांची नावं प्रदीप आणि कपिल, हेनी सुनीता चव्हाण नावाच्या एका मुलीबरोबर लग्न केलं. आणि प्रदीप हा हिमाचलमधला जलशक्ती विभागात नोकरी करतो आणि कपिल हा फॉरेन कंट्रीमध्ये हॉस्पिटॅलिटी डिपार्टमेंटमध्ये नोकरी करतो. म्हणजे एज्युकेटेड आहेत. मला सांगायचं, हे दोन्ही भावांनी एका मुलीबरोबर सगळ्यांचे तिघांचे हे ओपिनियन घडलेलं आहे, हे कोणी कोणावर लादलेलं नाही. हा, स्वतःचा ते निर्णय घेऊन तीन दिवस गावात एकदम जोरात छानपैकी हा लग्न झालं. आणि आता तुम्ही म्हणाल, कसं काय हो मॅडम? अहो, पूर्वी आपण महाभारतात बघितलं ना, पाच पांडवांनी द्रौपदी बरोबर लग्न केलं. किंवा हल्लीसुद्धा आपण बघितलं असेल, एक पुरुष दोघींबरोबर लग्न करतो. इथं उलट आहे एवढंच, एक स्त्री दोन पुरुषांबरोबर लग्न करतीये आणि एकदम धूम धडाकेत झालं हे लग्न. आणि सगळे गावकरी सगळे खुश आहेत. ओपनली झालं, म्युच्युअल कन्सेंट होती. पूर्ण गाव हे लग्नात सामील झालं. हे बघा, हट्टी समुदाय आहे, जमात म्हणा, हट्टी जमात हिमालयमध्ये. आणि ह्यांचे पूर्वीपासून ही प्रथा चालू आहे. पूर्वीपासून अशी गावात भरपूर लग्न झालेली आहेत, पण एवढं असं ओपनली करत नव्हते. इथे एवढंच ट्रान्सगिरी रिजनमध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये ट्रान्सगिरी रिजनमध्ये.
हे लग्न सोहळा पार पडला. आणि ह्या हट्टी समाजात पूर्वीपासून ही परंपरा चालू आहे म्हणे. आता हे कशासाठी केलं ते? आपल्याकडे ते म्हणतो आपण मुलगी मिळत नाही आहे हल्ली लग्नाला म्हणून का? नाही नाही हा, असं काही विचार करू नका तुम्ही. मुलगी मिळत नाही म्हणून दोन भावांनी एकीबरोबर लग्न केलं नाही. त्यांचे ही प्रथा पूर्वीपासून चालू आहे आणि कशासाठी ती चालू आहे हे पण सांगते. हे बघा, जमीन मोजकी आहे. हिमाचल प्रदेशमध्ये जमीन मोजकी आहे, त्यामुळे ती आणि छोटे छोटे तुकडे होता कामा नये म्हणून ही आता जमीन बघा एकत्र राहते. नाही ते दोन भावांची वेगवेगळी झाली असती, आता एकत्र राहते. आता तुम्ही म्हणाल, काही लोकांना हा पण प्रश्न पडतो, अहो मुलांना कोणाचं नाव देणार हो? त्याला पण आहे त्यांच्याकडे उत्तर. त्यांच्याकडे आईचंच नाव देतात मुलांना. हा, पूर्वीपासून त्यांच्याकडे प्रथा आहे, वडिलांचं नाव नाही देत, मुलांना आईचं नाव. त्यामुळे तुमचा प्रश्न पण सुटला बघा. हा, आज आपल्याला हे विचित्र वाटते, पण हे प्रथा काही विचित्र नाहीये, पूर्वीपासून चालू असलेली आहे. हे बघा, अंडरस्टँडिंग आहे, घर एकत्र राहते आणि त्याच्याशिवाय सपोर्ट, ते बायकोला सपोर्ट दोन्ही भावांकडनं मिळतो. तिथे भावाभावांमध्ये ही लग्न होतात. मी एक स्त्री दोन पुरुषांशी लग्न करते म्हणजे ती वेगवेगळे घरातले नाही, एकाच घरातले दोन भावांमध्ये असते हे. आणि त्यांच्याकडे हे प्रथेला काही त्यांना विचित्र वाटत नाही. आपल्याला विचित्र वाटतं, यो आपल्याला हे बघताना कसं काय हे असं वाटते, पण त्यांच्याकडे हे नाही. आणि हे नवीन पण नाही, आपल्यालाही माहीत आहे का म्हणजे आपण महाभारतात बघितले, पांडवांची बायको द्रौपदी एकटी होती, हा पाच भावांची एक बायको. इथे बहुतेक वेळेला दोन, कधी कधी तीन भाऊ असले तरी एका स्त्री बरोबर तिथे लग्न करतात. म्हणजे जमीन वाटली जात नाही. आणि ह्याच्यामुळे आणि एक मला फायदा दिसतो म्हणजे तो काय माहीत आहे का, इवन पॉप्युलेशन वाढीला पण हे कुठेतरी कंट्रोल करते.
जमीन असेल त्यांची वाटली जात नाही. इवन पॉप्युलेशनची वाढ पण कमी होते बघा. अगदी पूर्वी आता दोन भावांनी वेगवेगळ्या बायकांशी लग्न केली की दोघांची दोन दोन म्हणजे चार मुलं झाली असती. इथे एका स्त्रीची म्हणजे दोन मुलं होणार, म्हणजे पॉप्युलेशनचा वाढ पण कमी होते. आणि त्याच्यापेक्षा किती समंजसपणा हो. हा, मला तर कौतुक वाटलं खरंच. हे काही असं नावं ठेवण्यासारखं काहीही नाहीये, खूप समंजसपणा. आणि हे हिली एरियाजमध्ये का नाही, एस्पेशली कुठले ट्रायबल असू देत, ह्यांच्याकडे का नाही, ह्यांच्या परंपरा म्हणा, ट्रेडिशन म्हणा, हे सगळं का नाही असं समाजाला उपयोगी आहे. स्वार्थीपणा नाही तेच. आपल्याकडे माझं माझं असं स्वार्थीपणा आहे. हे समुदायांकडे आपण नीटली लक्ष दिलं तर स्वार्थीपणा नाही त्यांचे. त्यांचे सॅक्रिफाईसला जास्त महत्त्व आहे. आणि हे it is accepted by the society. आता ह्यांचं लग्न पण बघा, तीन दिवस अगदी धूम धडाकेत चाललं म्हणे. सगळे तिथले प्रदेशातले नाच, खाण्यातले वेगवेगळे प्रकार, पूर्ण गावात काही तीन दिवस चूल पेटली नाही, विचार करा. हा, एवढे छान प्रमाणे हे लग्न झालं. ते ताई तो एक मुलगा प्रदीप, मी तुम्हाला सांगितलं, तो हिमाचल जलशक्ती विभागात नोकरी करतो. आणि दुसरा कपिल हा विदेशात नोकरी करतो, हॉस्पिटॅलिटी विभागात तो नोकरी करतो. तो म्हणाला, मी फॉरेनमध्ये असलो तरी मी कायम कुटुंबाबरोबर आहे आणि माझं कायम त्यांच्याकडे लक्ष असणार आहे, म्हणजे सपोर्ट असणार आहे. उलट बरं झालं मी तिथे असलो तरी तिला इथे सुरक्षित राहता येते. प्रदीप इथे आहे. बघा किती समंजसपणा हो. हां, त्यामुळे आणि भावाभावांबरोबर त्यामुळे भांडणं होत नाहीत, वेगळं व्हायचं कारण नाही. आणि ही त्यांची अगदी पूर्वीपासूनची संस्कृती आहे. एवढ्याच आतापर्यंत एवढं धूमधडाके तसा लग्न होत नव्हती, त्यांचे पुरती ती होती. हे लग्न मात्र एकदम खूप मोठे धूमधडाके झाल्यामुळे पूर्ण जगाचं हे लग्नानं लक्ष आपल्याकडे आकर्षण करून घेतलेलं आहे. म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे आणि समजूतदारपणा आहे आणि काही प्रॉब्लेम नाही आहे. आई वडिलांना पण ती आलेली सून प्रेमानं बघणार आहे, त्यामुळे ते ते कोण ही बघते का ती बघते हा प्रश्न नाही येत. त्यामुळे ते घरात दोन भाऊ असू देत, तीन भाऊ असू देत, सून एकच येते घरात. सहसा काही होते नाही, ते बायका बायकांमधलं पटत नाही हो, भावा भावामध्ये पटलं तरी. त्यामुळे इथे तो प्रॉब्लेम ह्या हट्टी समुदायानं पूर्वीपासूनच अगदी छानपणे सोडवलेला आहे. आपलं काय मत आहे ह्या लग्नाबद्दल प्लीज कळवा मला. Have a good day.